हाय फ्रेंड, कशा आहात? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. बघा, आता आषाढी महिना चालू आहे म्हटल्यानंतर आपल्या आषाढीच्या वारी वगैरे चालू असतातच आणि आता एकादशी आलेली आहेच आपली. तर मी एकादशीसाठी उपवासासाठी बघा छान असे शेंगदाण्याचे लाडू बनवणार आहे आणि एकदम वेगळ्या पद्धतीने आणि युनिक पद्धतीने आहे आणि एकदम सोपं आहे. काही झंझट नाही, काही नाही, अवघड नाही, एकदम सोपं आहे. सहज कोणीही फर्स्ट टाईम करायला गेलं तर जमेल. बघा, मी 1.5 बाऊल शेंगा घेतलेत आणि ते पण देशी घेतले. देशी शेंगामध्ये ताकद भरपूर असतं, कॅल्शियम भरपूर मिळतं असं म्हणतात. बघा, आता हे छान मी गार करून हे जे असे साल काढून घेतलेत. बऱ्यापैकी शेंगांचं मी साल काढून घेतले, एखादं दुसरं राहिलं असेल. आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे काढायचं आहे. बघा, 1.5 बाऊल घेतलेला आहे मी शेंगा आणि 2 वेलदोडे सालीसहितच सोलून घातलेला आहे आणि छान होतं हे लाडू. आता हे बघा, मी 1 किलोचा आहे हे गूळ, त्यामधलं मी आता असं सुरीच्या साहाय्यानं काढून घेणार किंवा तुमच्याजवळ मोठं किसणी असेल तर तुम्ही त्याच्यावर गूळ किसून घेऊ शकता. बघा, 1.5 बाऊल शेंगदाण्याला मी 1 बाऊल गूळ घालते इथं आणि इतकं पुरेसं आहे त्याला 1.5 बाऊल शेंगदाण्याला. बघा, आणि 2 चमचे तूप घालायचं आहे. बास होतं 2 चमचे तूप, कारण आपल्या ऑलरेडी शेंगदाण्याला सुद्धा तेल सुटलेलं असतं, त्यामुळं तूप जास्त व्हायला नको म्हणून फक्त 2 चमचे घातलेला आहे. जास्त नका घालू, खूप असं चिवट होतील खायला, म्हणजे असं छान वाटणार नाही. हे बघा, असं आता आपलं सारण तयार झालेलं आहे, मिक्सरला लावून काढलेलं आहे मी. आणि जर कोणाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि रेसिपी कशी वाटली लाडूची हे सुद्धा कमेंटमध्ये मला तुम्ही नक्की सांगा. हे बघा, आता सगळं व्यवस्थित भांड्यातून आपल्याला मिक्सरच्या काढून घ्यायचं आहे हे एका बाउलमध्ये. आणि व्यवस्थित बघा, हे छान असं बघा मस्त झालेलं आहे. आणि आपला असं दाबून असं एक गोळा करून बघायचं आहे. बघा, सगळं प्रमाण एकदम व्यवस्थित झालेलं आहे आणि लाडू आपला वळला जातोय. बघा, काही कुठंही माप बिघडलेलं नाही आहे, एकदम परफेक्ट आहे. 1.5 बाऊल शेंगदाण्याला 1 बाऊल गूळ घालायचा आहे आणि 2 चमचे तूप आणि वेलदोडं. तुम्ही तर जायफळसुद्धा घातलं तर चालतं आणि सुंठ घातलं तरीही चालतं. बघा किती छान लाडू झालेत. 20 लाडू झालेले, त्यामधले आमचे बच्चा पार्टीने उचलले भरपूर, त्यामुळे हे 17 ते 18 लाडू आहेत आणि किती छान झालेत बघा. वास पण मस्त यायला लागला आणि वेलदोडे घातल्यामुळं टेस्ट छान येते. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा उपवासासाठी, आषाढी एकादशीसाठी, विठ्ठलाच्या उपवासासाठी. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you सर्वांना.